मुंबईसारख्या बलाढ्य शहरात रोज हजारो माणसं आपली स्वप्न घेऊन येतात. आपापल्या सोयीनुसार स्वतःचे संसार थाटतात. या सगळ्यांना आपल्यात सामावून घेणारं मुंबई जवळचं महत्वाचं शहर म्हणजे दिवा शहर. हे मध्यमवर्गीय कुटुंबांचं शहर आहे. इथल्या बहुतांश घरातील माणूस हा घड्याळाच्या काट्यावर धावून नोकरी करतो आणि रोज मुंबई लोकलने प्रवास करतो. पूर्वी दिवा स्थानकातून हा लोकल प्रवास फार खडतर होता. तिथे कोणत्याच सोयी सुविधा नव्हत्या. ज्या शहरातली निम्म्याहून अधिक जनता लोकलने प्रवास करते त्या शहराच्या रेल्वे स्थानकाची ही अवस्था, हे त्याच्या मनाला पटत नव्हतं. एक सर्वसामान्य प्रवासी जागा झाला आणि दिवा शहरात एक बुलंद आवाज उठला. तो आवाज म्हणजे Adesh Bhagat. सामान्य जनतेचा आपला हक्काचा आदेश दादा. लहानपणापासूनच नेतृत्वाचं कसब अंगी होतं. लोककल्याणासाठी धावून जाण्याची क्षमता त्याच्यात होती. या गुणांमुळेच तो आपल्या माणसांचा आधार बनला. मंत्री नसून राजा बनला. त्याच्याकडे सत्ता नव्हती, पण इच्छा होती. या इच्छेच्या जोरावर त्याने अनेक संकटांशी सामना केला. दिवा शहरात पूर्वीपासूनच कोकणी माणसाची वस्ती अधिक होती. एवढे प्रवासी असून सुद्धा कोकणात जाणाऱ्या कोणत्याही मेल एक्सप्रेस दिवा स्थानकात थांबत नव्हत्या. प्रवाशांचे होणारे हाल बघून आदेश दादाने रेल्वे प्रशासनाकडे कोकण दिशेच्या गाड्या थांबवण्याची मागणी केली. हा निर्णय अंमलात आणण्यासाठी त्याने तमाम जनतेला बरोबर घेऊन दिवा स्थानकात अनेक छोटी मोठी आंदोलनं केली. शेवटी त्याच्या जिद्दीचा विजय झाला आणि कोकणात जाणाऱ्या काही स्पेशल मेल एक्सप्रेस गाड्या दिवा स्थानकात थांबू लागल्या. कोरोना काळात तर समाजाला मदतीची सर्वाधिक गरज होती. आदेश दादाने कोरोना काळात लसीचे कॅम्प असो किंवा कोरोनाग्रस्त कुटुंबाची मदत असो, अशी सगळीच कामं मोठ्या धीराने केली. एवढंच नव्हे तर दिवा पश्चिमेतील तीनशे पन्नास पेक्षा जास्त नागरिकांना सलग चार महिने दोन वेळचं जेवण देऊन आधार दिला. दिवा शहर हे प्रत्येक मध्यमवर्गीय माणसाला आपलंसं वाटणारं आहे. पण मध्यंतरीच्या काळात कचऱ्याच्या घाणीने दिवा गावचं प्रवेशद्वार भरून गेलं होतं. लोक त्याच कचऱ्यातून चालत होते. रोगराई वाढत होती. हे दृश्य आदेश दादाला बघवलं नाही. त्याने हे बदलण्यासाठी प्रशासनाला विनंती केली. मात्र सुधारणेला खूप वेळ लागतो हे लक्षात आल्यावर त्याने स्वबळावर एका रात्रीत दिवा प्रवेशद्वाराचा चेहरा मोहराच बदलला. सगळी घाण साफ करून तिथे आकर्षक कोपरा तयार केला. कचरा कुंडीचा सेल्फी पॉइंट झाला.
त्याच्या कामातील पुढचा महत्वाचा भाग म्हणजे मृत्यूचा सापळा असणारं रेल्वे फाटक. इथं महिन्याला दहा ते बारा निष्पाप दिवेकरांचा बळी जात होता. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठबळातून त्याने रेल्वे ब्रिजचं काम मार्गी लावलं आणि रेल्वे क्रॉसिंग बंद झाली. यामुळे अनेकांचे जीव वाचले. इथली एक महत्वाची समस्या म्हणजे दिव्यात अनेक कुटुंब कायद्याच्या नावाखाली बेघर होत होती. नेहमीप्रमाणे इथेही आदेश दादा मदतीला धावून आला. घर वाचवण्यासाठी लागणारे सगळे श्रम त्याने घेतले. प्रसंगी भांडला. प्रशासनाविरोधात त्याने सामान्य जनतेसाठी आवाज उठवला आणि अनेक कुटुंबांना त्याने बेघर होण्यापासून वाचवलं. आपल्या आदेश दादाला लोकांच्या भल्यापुढे काहीच महत्वाचं वाटलं नाही. त्याने प्रशासनाच्या विरोधात सुद्धा जनतेसाठी अनेक पलटवार केले. आज दिव्यातल्या समस्यांना वाचा फोडणारा हा एकमेव बुलंद आवाज आहे. कोणतंही संकट आलं तरी ते झेलायला Adesh Bhagat खंबीरपणे उभा आहे. कार्यकर्ता म्हणून पक्षाची कामं असोत किंवा विरोधकांना सडेतोड उत्तर देण्याची वेळ असो, तो आपली भूमिका चोख बजावतोय. आदेश दादाकडे नुसती ताकद नाही, तर ती ताकद वापरण्यासाठीचं शिक्षण सुद्धा आहे. त्याच्या कामाच्या मुळाशी चांगल्या विचारांचं बीज आहे. असा तरुण, रुबाबदार, सुशिक्षित, मदतीला धावून येणारा, लोकांचा हक्काचा माणूसच दिवा शहराचं भविष्य आहे. आदेश दादा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझी पुढील वाटचाल यशस्वी होणार आहे यात शंका नाही. बुलंद आवाज होतोय, दिव्यातून आदेश येतोय.